नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
PMRDAच्या विकास आराखड्यासंदर्भातील अधिकाऱ्यांचा असलेला मनमानी कारभार, हुकुमशाही पद्धतीने वागणं आणि त्यांचा आत्तापर्यंत असलेल्या आराखड्यामधील प्रारूप आराखड्या योजनेमधला त्यांचा असलेला गैरकारभार या संदर्भातच आज या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू, प्रिंट मीडिया असतील, इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील, मी त्यांचं प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो. आणि आत्ता 24/1/2016 रोजी आत्ता जी मिटिंग घेतली होती त्यांनी PMRDAची वर्षा बंगल्यावरती, या PMRDAचे अध्यक्ष माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आहेत, त्यांच्या उपस्थितीत मिटिंग घेतली होती. आणि खरं तर कोर्टाने 2 मार्च 2022 23 रोजी स्टे दिला होता आणि हा स्टे असतानासुद्धा त्यांनी मिटिंग कॉल केली. त्यानंतर आम्ही 6 महिन्यापूर्वी कॅवेट दाखल केलं मिटिंगच्या विरोधात. त्यावेळेस पण कोर्टाने त्यांना कोर्ट कंटेंट केल्यामुळं ॲक्च्युली मिटिंग रद्द केली आणि PMRDAचे आयुक्त असतील, त्यावेळेचे टाउन प्लॅनर असतील, त्यांनी त्यावेळेस वेगळी बातमी बाहेर दिली की आम्हीच मिटिंग रद्द केलेली आहे. पण प्रत्यक्षात कोर्टामधल्या आदल्या दिवशी त्यांच्यावर तारशेरे ओढले गेले आणि मिटिंग ज्या दिवशी होती त्याच्या आदल्या दिवशी आमची कोर्टात तारीख होती, त्या दिवशीच त्यांनी मिटिंग रद्द झाल्याचं पत्र सादर कोर्टामध्ये केलं. अशा पद्धतीनं ते आज या ठिकाणी प्रिंट मीडिया असेल किंवा ह्या पुणे जिल्ह्यातील DP संदर्भात, आराखड्यासंदर्भात खरं तर मोठ्या प्रमाणात बिल्डर व्यवसाय असतील, शेतकरी असतील, त्यांना खऱ्या अर्थाने इथे दिशाभूल करण्याचं काम नक्कीच अधिकारी करत आहे. त्या 6 महिन्यांनी आता परत मिटिंग 24/1/2016 रोजी लावली. त्या दिवशी आम्ही पण पुन्हा एकदा कॅवेट दाखल केलं, कोर्टात मेन्शन केलं उच्च न्यायालयामध्ये. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की कोर्टामध्ये आम्ही सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्हाला हा DP जो आहे तो स्टे आहे, हा आम्हाला मंजूर आहे. अशा पद्धतीनं पहिल्यांदा नाही म्हणले DP आम्हाला स्टे नाही, आणि आता परत म्हणतात की PMRDAला आम्हाला DP आहे, DPला स्टे आहे. म्हणजे पहिल्यांदा हा म्हणतात, परत नाही म्हणतात, असा उलटापालटा कारभार आणि फसवणूक करण्याचं काम नक्कीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे. मला या पुणे जिल्ह्यातील प्रारूप विकास योजनेअंतर्गत जे कोणी या क्षेत्रामध्ये येत असतील, सगळे शेतकरी बंधू असतील, बिल्डर असतील, व्यावसायिक असतील, त्यांना वेगवेगळे पद्धतीने अधिकारी प्रलोभनं देतात की आम्ही तुमचा झोन चेंज करून देऊ, तुमच्या काही एजंटचा सुळसुळाट सुटला आहे आणि त्या एजंटच्या माध्यमातून त्यांचा हा गैरकारभार चाललेला आहे. नक्कीच मी सर्वांना आश्वासित करतो की उच्च न्यायालयामध्ये ही केस दाखल असताना हा DP पूर्णपणे रद्द होणार आहे, याची 100% गवाही आम्ही या ठिकाणी सर्व सदस्य या ठिकाणी देत आहोत. म्हणून माझं सर्व व्यावसायिक, बिल्डर, शेतकरी बंधू असतील, त्यांच्यावर आरक्षण टाकले असतील, चुकीच्या पद्धतीने रोड टाकले असतील, यांना माझी सर्वांना विनंती आहे की आपण कुठल्याही एजंट असेल किंवा कोण कोण अधिकारी येत असतील त्यांचा सुळसुळाट हा पूर्ण या PMRDA क्षेत्रामध्ये तालुक्यावाईज फिरत आहेत. माझी विनंती आहे सर्वांना की याला कुठल्याही गोष्टीला आर्थिक बळी पडू नका, कारण की आर्थिक मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जाऊ शकते, एवढंच मी या ठिकाणी नक्कीच सांगू इच्छितो. आणि हा DP नक्कीच उच्च न्यायालयामधनं हा रद्द होईल. आम्हाला आमचं तर सर्वांचं एक मत आहे याच्यावरती की चुकीचा कारभार चालला आहे. DP ज्यावेळेस सादर केला गेला त्यावेळेस खरं तर MPC committee होती. MPC कमिटीच्या मेंबरांना घेऊन खऱ्या अर्थानं ही प्रारूप आराखडा हा आपण तयार केला पाहिजे, असे निर्देश ॲक्च्युली त्या ॲक्टखाली MRTP ॲक्टखाली केलेले आहेत. मला तर या ठिकाणी सांगायचं आहे की म्हणतात की त्यांनी सांगितलं की पहिलं आराखडा मंजूर जाहीर केला आणि त्यानंतर 6 महिन्यांनी इलेक्शन घेतलं. खरं तर ही सर्व गोष्ट घडत असताना प्रत्येक गोष्टीत त्यांचा उलटापालटा कारभार निदर्शनात येत आहे आणि तो नक्कीच आम्ही सर्व सदस्य जे काही घडणार आहे त्या बाबतीत आम्ही नेहमीच या ठिकाणी आपला हा त्यांचा गैरकारभार नक्कीच या भविष्यकाळात उघडीस करण्याचा प्रयत्न करू. अजून एक याबद्दल सांगायचं आहे की PMRDAचे अधिकारी टाउन प्लॅनर म्हणून विवेकजी खरवडकर हे रिटायर झाले आणि ते रिटायर झाल्यानंतर त्यांना पुन्हा पुनर्नियुक्ती सल्लागार म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती केली. खरं तर आम्ही आता आयुक्तांना मध्यंतरी एक 4 दिवसापूर्वी RTI खाली एक पत्र दिलेले आहे सगळ्या सदस्यांनी की त्यांना कुठली सल्लागार म्हणून समितीमध्ये घेत असताना त्यांनी कुठल्या पद्धतीने त्यांची पेपरला जाहिरात दिली, त्यानंतर त्यांना कुठल्या अनुषंगाने त्यांचा एक्सपिरियन्स काय आहे त्या पद्धतीने त्यांना का म्हणून घेतलं याचीसुद्धा आम्ही विचारणा केलेली आहे. 8 दिवसात आम्हाला ते द्यावं, कारण की उच्च न्यायालयात आम्हाला काही पत्रव्यवहार करायचा, सादर करायचे पेपर उच्च न्यायालयात, असं आयुक्तांना आम्ही त्या दिवशीच सदस्यांनी पत्र दिलेलं आहे. आत्ता घडत असलेला हा गैरकारभार नक्कीच सर्व शेतकरी बंधू असतील सर्वांना विनंती आहे की आपण याला बळी पडू नये, एवढंच या सांगण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत.
तुम्ही मगाशी म्हणालात की ते घडीत म्हणतात स्टे आहे, घडीत म्हणतात नाही, तर तुम्ही त्यांच्याकडे मग कागदपत्रांची मागणी नाही केली का? तोंडी कसं काय ऐकता तुम्ही त्यांचं?
नाही, साधारणतः आता काही शेतकऱ्यांचे काही आरक्षणं पडले शेतकऱ्यांच्या किंवा काही रोड्स आहेत ज्यांच्या चुकीचे म्हणजे NA TPमधनं टाउन प्लॅनिंगकडे सँक्शन आहेत आणि त्यानंतर त्यांच्यावरती TP sanction असताना रोड घातलेत 18 मीटर 9 मीटरचे. त्या शेतकऱ्यांचे प्रश्न आमच्याकडे उपस्थित आले असताना आम्ही त्यांना बोललो, विचारलं तर त्यांना म्हणलं हे चुकीचं आहे, आम्ही सांगितलं. पण ते शेतकऱ्यांना म्हणतात की सदस्य सांगतात TPला सँक्शन आता आमच्याकडनं होतं आहे आणि सदस्य ते म्हणतात की महाराष्ट्र शासनाला आम्ही त्यात TPला स्टे दिलेला आहे, आम्हाला दिलेलं नाही आहे, असं त्यांचं म्हणणं होतं. पण कोर्टात त्यांनी आम्हाला कळलं, आत्ता आर्ग्युमेंट झालं 22 तारखेला, सॉरी 23ला, तर त्या दिवशी त्यांनी नाही नाही 25 तारखेला, सॉरी 25 तारखेला, तर त्यांनी काय सांगितलं की त्या दिवशी की आम्हाला लक्षात नाही आलं, आमचं चुकलं आमच्याकडनं, असं त्या ठिकाणी त्यांनी एजींनी सांगितलं.
कोण अधिकारी म्हणतात असं?
अधिकारी एजींनी त्या ठिकाणी ॲडव्होकेट जनरल महाराष्ट्राचे माजी काय त्यांचं नाव, कुंभकोणी सर होते आणि ॲडव्होकेट जनरल आत्ताचे, असे दोन्हींनी त्या ठिकाणी आणि आयुक्त आणि टाउन प्लॅनर त्या दिवशी कोर्टामध्ये केस मेन्शनला होते.
कुंभकोणी, वीरेंद्र सराफ. वस्तुस्थिती काय याची? भारतीय संविधानामध्ये 1992मध्ये 74व्या घटनेनुसार महानगर क्षेत्राची घोषणा करण्यात आली, बरोबर. आणि 243 झेडीच्या क्षेत्र कलमांतर्गत महानगर नियोजन क्षेत्राची स्थापना करून डेव्हलपमेंट प्लॅन तयार करण्यासाठीची पुढं कारवाई केली. त्याच्यामध्ये ती कमिटी तयार करत असताना, MPC committee तयार करत असताना त्याच्यामध्ये 2/3 सदस्य हे लोकनियुक्त असावेत असा तो त्याच्यामध्ये ठराव तयार करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुणे महानगर क्षेत्र म्हणून 1999मध्ये घोषित करण्यात आलं सरकारच्या वतीने. त्याच्या पुढं 8/7/2016मध्ये MPC कमिटीने लोकनियुक्त सदस्य नसताना MPC कमिटीने PMRDAला हा DP plan तयार करायचा ठराव तयार करून दिला. हाच बेकायदेशीर आहे. लोकनियुक्त सदस्य नसताना त्यांना अधिकार नाही आहे देण्याचा, तो बेकायदेशीर आहे. तो ठराव करून दिल्यानंतर PMRDAने DP plan तयार करून.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.